राज्य शासनाने मंजुरी दिल्यानंतर महानगरपालिकेमध्ये लवकरच दोनशे त्र्याऐंशी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या भरतीनंतर महानगरपालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांना कमी करण्यात येईल आणि यासह अग्निशमनचे शहरी चाचणी परीक्षा या एक दोन आठवड्यात घेणार येणार असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे.
आमच्या परीक्षामध्ये एकही तक्रार आपल्याला ना वर्तमानपत्राच्या माध्यमातून ना अ, अ, कोणी फोनमध्ये, कोणी व्हॉट्सअपमध्ये कुठल्याही पद्धतीच्या तक्रारी नव्हत्या. सुटसुटीत हा परीक्षा झाला आणि फायरमॅनची परीक्षेचं जे लेखी परीक्षेचा निकाल जे आहे तर त्यांना सांगा थोडे एक तास आणि अ, जे फायरमॅनची परीक्षेची निकाल, लेखी परीक्षेचा निकाल त्या ठिकाणी जारी केलेली आहे आणि त्याचा शारीरिक अ, चाचणी जे आहे ते येत्या अ, एक दोन आठवड्यामध्ये ते आम्ही जाहीर करू, जे ज्यामध्ये अ, ते ऑलरेडी ठरवून दिलेले आहेत आपल्या अ, भरतीच्या नियमावलीमध्ये की त्यांना जे मार्क्स कसे पडणार आहेत, पुलअप्सला कसे पडणार आहेत, रनिंगला एवढ्या मिनिटामध्ये पूर्ण केलं तर कशी मार्क्स पडणार आहेत, तर अशा संदर्भात ऑलरेडी सुटसुटीत आहे आणि त्या पद्धतीने फायरमॅनची भरती होणार. तसेच शासनाने दोनशे त्र्याऐंशी पदाचं त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे, त्याचा सुद्धाही त्याचाही सुद्धा अ, लवकरात अ, आम्ही जाहिरात अ, काढणार आहे, जेणेकरून अ, त्याही पद, कारण बहुतांश जे शासकीय अ, आपल्या महापालिकेचे कर्मचारी आहेत ते रिटायर होतात. खूप वर्षानंतर एवढ्या मोठ्या पद्धतीने भरती आपल्या महापालिकामध्ये होती आहे आणि जवळपास अ, पंधरा ते वीस टक्के परमनंट कर्मचारी त्यामध्ये बदल होणार आणि त्यानंतर या भरती झाल्यावर जे ज्यांना नियुक्ती केलेली आहे तात्पुरता किंवा आउटसोर्सिंग त्यांना त्या ठिकाणी काढलं जाणार आहे.